रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. दानोळीतील दोघांविरूध्द खंडणीचा गुन्हा दाखल. जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दानोळी येथील अमोल उर्फ दादा दत्ता हराळे, किरण सुनील जंगम यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद रोहित राजेंद्र माने, वय एकोणतीस, राहणार कवटेसार रोड, दानोळी, तालुका शिरोळ यांनी दिली आहे.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की पंधरा मार्च दोन हजार चोवीस ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत यातील आरोपी अमोल उर्फ दादा दत्ता हराळे यांनी फिर्यादी रोहित राजेंद्र माने यास पैशाची मागणी करून जीवेठार मारण्याची धमकी देत होते. अडीच ते तीन लाख रुपये घेऊन पुन्हा पैशाची मागणी होत होती. घराजवळ येऊन फिर्यादी रोहित राजेंद्र माने यास घराबाहेर बोलावून शिवीगाळ करत असताना फिर्यादीचे आई वडील, काका काकू हे विचारणा करण्यासाठी आले. आरोपी अमोल उर्फ दादा हराळे व किरण सुनील जंगम यांनी फिर्यादी रोहित मानेसह आई वडील, काका काकू यांना हाताने धक्काबुक्की करून शिवीगाळ केली. फिर्यादी रोहित माने यांनी समक्ष पोलीस ठाण्यात हजर राहून तक्रार दिली. त्यानुसार आरोपी अमोल उर्फ दादा दत्ता हराळे व किरण सुनील जंगम यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पी एस आय माने हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.